महाराष्ट्रीयन पदार्थाचा आस्वाद घ्यायचा असेल तर खास खवय्यांसाठी सीवूड्स आणि बेलापूर शाखेनंतर आता खारघरमध्ये सुद्धा आपली तिसरी शाखा घेऊन सासरवाडी हे आस्वादगृह सेवेत रुजू झालंय. फारच कमी वेळात लोकप्रिय झालेले हे आस्वादगृह शनिवारपासून खारघर सेक्टर तेरा मध्ये शॉप नंबर तीन, मोंट ब्लॅक, रघुनाथ रोड या पत्त्यावर खारघरकरांकरिता जिभेचे चोचले पुरवण्याकरिता उपलब्ध असेल. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते सासरवाडी रेस्टॉरंटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर तसेच मोठ्या संख्येने शुभचिंतक उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं सांगितलं की सासरवाडी रेस्टॉरंटच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन होत आहे. यातच आपण समजून घ्या की बाकी शाखा जोमात सुरू आहेत. यातच यश दडलेलं आहे. मी दुसऱ्यांदा उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहिले. यापूर्वी सुद्धा माझ्या हस्ते या आधीच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं होतं. यात मला एक कलाकार म्हणून आनंद वाटतो. यानंतर सुद्धा मी परत परत येणार, कारण येथील पदार्थ मला खूप आवडतात. मी सुद्धा सासरवाडी या रेस्टॉरंटची एक ग्राहक असून मला या ठिकाणी मसाले भात, मोदक, वरण भात हे पदार्थ खूप आवडतात. मी या रेस्टॉरंटची एक चाहती आहे. विशेष म्हणजे माझ्या हस्ते या रेस्टॉरंटचं उद्घाटन होत आहे याचा मला खूप आनंद होतोय. या आस्वादगृहाच्या संचालिका ॲडव्होकेट सोनाली धामणीकर यांच्या संकल्पनेतून नवी मुंबईत सीबीडी बेलापूर सेक्टर अकरा बालाजी भवन येथे चाळीस आसन व्यवस्थेचे तर सीवूड्स सेक्टर अठ्ठेचाळीस येथे पंचावन्न आसन व्यवस्थेचे हॉटेल असून खवय्यांच्या या शाखेला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्यामुळेच खारघर येथील खवय्यांना सुद्धा गावरान मटण, तांबडा पांढरा रस्सा, सावजी मटण तसेच शाकाहारी खवय्यांसाठी मटकी मिसळ, मासवडी रस्सा, पिठलं भाकरी, अळूवडी, कोथिंबीर वडी, मोदक असे विशिष्ट पूर्ण पदार्थ सत्तर एवढी आसन व्यवस्था असणाऱ्या या रेस्टॉरंटमध्ये लज्जतदार आस्वाद घेण्यास मिळणार असल्याचं संचालिका ॲडव्होकेट सोनाली धामणीकर यांनी पत्रकारांना सांगितलंय.
सगळ्यात आधी अं, मी सोनाली सोनाली धामणीकरचं खूप मनापासून अभिनंदन करते. तिसऱ्या शाखेचं उद्घाटन म्हणजे याच्यातच तुम्ही समजून जा की पहिल्या दोन एकदम जोमात चालू आहेत, म्हणूनच तिसरी ओपन झालेली आहे. तर हे यश आहे आणि यशात आ- आणखी आपण एक एक पायरी वर चढत चाललेलो, त्याचा मला अत्यंतिक आनंद आहे. आणि अं, दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनासाठी मी गेले होते आणि जेव्हा अं, एकाच फ्रँचायझीच्या दुसऱ्या एका you know दुसऱ्या घरासाठी आपण जातो तेव्हा आम्हा कलाकारांना सुद्धा फार आनंद होतो. त्यामुळे आज मला इथे येऊन खरंच खूप छान वाटतंय. आणि अं, मी पहिल्यांदा जेव्हा गेले होते उद्घाटनाला तेव्हा पण मी म्हंटल होतं की मी इथे येणार आणि मी परत परत येणार, आणि तशीच मी रेग्युलर ग्राहक झालेली आहे सासरवाडीची. लिटरली म्हणजे ती नसताना सुद्धा मी डायरेक्ट फोन करते हॉटेलमध्ये आणि म्हणते मी येते, काय काय आहे बनवून ठेवा, जाताना ताक घेऊन जा वगैरे, अं, मोदक घेऊन जा. हा माझा शिरस्ता झालाय पुणे मुंबई रस्त्यावरचा. सो मी फॅन झाली आहे सासरवाडीची. मी इथे आले उद्घाटनाला म्हणून मी म्हणत नाही, त्या माझ्याकडे दिलंय.
इतक्या वेळा मी तिकडे जाऊन नाश्ता केला आणि इतके इतके मोदक खाल्ले, कारण पुरणपोळी आणि मोदक सासरवाडीचे तुम्ही टेस्ट केलेच पाहिजेत, जे अं, तिन्ही त्रिकाळ मिळतात. एकतर असं नाही की ते फक्त सणासुदीलाच आहे, तर ते मिळतातच मिळतात आणि अं, अतिशय उत्तम. म्हणजे पुरणपोळी तर तोंडात ठेवलं ठेवलं विरघळते वगैरे वगैरे वगैरे. तुम्ही खूप बोलू शकता याच्यावर. सो येस, या सगळ्या गोष्टींमुळे आपण ज्या रेस्टॉरंटचे फॅन झालोय, अं, जिथले आपण ग्राहक झालोय, त्याचं उद्घाटन करायला आपण जातो, याच्यात विशेष आनंद असतो तसं मला अर्थ होतोय. येस,
अं, सासरवाडी म्हणजे आपल्याकडे बघितलं जातं की सासरवाडीचं मिनिंग मुलाचे इन-लॉज म्हणजे मुलाचं सासर. म्हणजे आपल्याकडे अं, जावई घरी आल्यानंतर त्याला असतं ना, अगदी अर्ध्या रात्री सुद्धा उठून जेवण बनवलं जातं अगदी आवडीचं. त्यामुळे म्हणजे सासरवाडी म्हणजे चांगल्या जेवणासोबत अं, चांगलं हॉस्पिटॅलिटी, चांगली ट्रीटमेंट, म्हणजे जावई आवडू नाही आवडू पण तरी पण त्याचं आदरातिथ्य करावंच लागतं, म्हणून सासरवाडी. डेफिनेटली मला तर खूप आनंद होतोय की मला हे करायला भेटते की म्हणजे ही म्हणजे एक प्रकारची सेवा आहे. मला वाटतं की जेवण म्हणजे अं, मला खूप आवडतं. मी लहानपणापासून बघत आली की आपल्याकडे गावी घरी कुणी आलं ना की खूप आनंदाने स्वागत आणि त्या जेवण त्यांना असतंच असं. म्हणजे अगदी जेवताना कोणी आलं तरी आपण आ- आहे त्या ताटावरती आहे ते जेवण आपल्याकडे असं होणारच नाही की कोणी दोन लोक आली आणि ते जेवण पुरणार नाही असं. मला वाटतं ते माझ्याकडे अगदी लहानपणापासून माझ्या बालपणातून माझ्या पॅरेंट्सकडूनच आलेलं आहे ते. आणि या इथे सासरवाडीमधलं अं, पहिलं सासरवाडी अगदी छोटंसं चारच टेबलचं होतं आणि त्या लोकांचा अत्यंत प्रचंड रिस्पॉन्स खूप चांगला भेटला, त्याच्यामुळे मला दुसऱ्याचं तिसरं करता आलं.
ॲडव्होकेट सोनाली धामणीकर यांच्या माध्यमातून खारघरवासियांच्यासाठी रुचकर अशा भोजनाची व्यवस्था आणि त्याही सासरवाडी या नावाचं मला त्यांचं मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं. त्यांच्या त्यांचं एक तिसरं रेस्टॉरंट आहे. व्यक्तिगतरित्या त्या प्रॅक्टिसही करतात, त्याचबरोबरीनं त्यांनी या क्षेत्रात टाकलेलं पाऊल हे यशस्वी कसं ठरतं याचंच खारघरचं हे तिसरं रेस्टॉरंट उदाहरण आहे. मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो.
मेरा नाम शाइनी शेट्टी है. मैं नवी मुंबई का आर्ट ऑफ लिविंग के टीचर हूँ और ये हमारे डिवोटी हैं सोनाली दमानीकर जो है, तो हमें बहुत प्रसन्न हो रहा है प्रसन्न हो रहा है कि एक हमारा डिवोटी का एक इतना अच्छा रेस्टोरेंट खुल रहा है. इनफैक्ट ये उनका तीसरा आउटलेट है. तो हमको इस बात से प्रसन्नता हो रही है कि अ, ये जो है, अ, सोनाली जी जो है, वुमेन एंटरप्रेन्योरशिप का एक बेस्ट एग्जाम्पल है. तो उन्होंने मतलब काफी स्ट्रगल करके रेस्टोरेंट स्टार्ट किया एंड आज उसका तीसरा आउटलेट ओपन होने जा रहा है. इस ये हमारे लिए भी एक गर्व की बात है.
पण अगदी सासरवाडी हा ब्रँडच एवढा आवडता आहे आणि पुरुषांसाठी म्हणायचं तर सासरवाडी सगळ्यात आवडीचं ठिकाण असतं. आणि आम्हाला आनंद होतोय की सासरवाडीची तिसरी ब्रँच आमच्या खारघर शहरात आज तिचं उद्घाटन सोहळा इथे पार पडलाय. आणि खरोखर मी सगळ्यांनाच खारघरमधल्या सर्व आमच्या मित्रपरिवाराला सांगू इच्छितो की जर खरोखर सासरवाडीच्या जेवणाची जर चव घ्यायची असेल तर सासरवाडीला त्यांनी अवश्य यावं आणि अवश्य भेट द्यावी. इथल्या प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपण जर बघितलं तर टेबल असेल किंवा अजून खुर्च्यांची मांडणी असेल, ही सगळी अतिशय उत्तमरित्या केलेली आहे. आणि बाजूला भिंतींवरचं जे पेंटिंग असेल, अगदी मराठमोळ्या पद्धतीने हे सर्व गोष्टी इथे रेखाटलेल्या आहेत. जेवणाची चव ही अप्रतिम आणि उत्कृष्टच आहे, त्याबद्दल वादच नाही. आणि आवर्जून सांगेल पुनश्च एकदा खारघर वासियांना की सासरवाडीला या, आपल्या सासरवाडीला न जाता ह्या सासरवाडीला या आणि अवश्य जेवणाची चव घ्या. खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज सासरवाडी या हॉटेलचं या ठिकाणी उद्घाटन झालंय. त्या निमित्ताने सर्वप्रथम मी अ, इथल्या ज्या अ, संचालिका असतील त्यांना सोनाली धामणेकर, ॲडव्होकेट सोनाली धामणेकर मॅडमला शुभेच्छा देते. आणि अभिमानास्पद आहे की माझ्या प्रभागामध्ये सासरवाडी सारख्या एक जे ब्रँड आहे, अ, नवी मुंबईमध्ये ब्रँड आहे आणि ही ब्रँड माझ्या प्रभागामध्येच अ, एक त्याची नवीन शाखा या ठिकाणी ओपन झालेली आहे. नक्कीच खारघरवासींसाठी एक नवीन आस्वाद या ठिकाणी मिळणार आहे आणि मराठमोळ्या वातावरणात यामध्ये अ, खारघरकर सगळेच या हॉटेलचा आस्वाद घेणार आहेत. धन्यवाद.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.